बघा, महत्त्वाची अपडेट आहे. अर्थसंकल्पात PM किसान योजनेच्या हप्त्यात वाढ अशी माहिती देण्यात येत आहे. तर बघूया, शेतकऱ्यांना मिळणार 10,000 रुपये. बघा, आधी 6,000 मिळत होते, आता 10,000 मिळणार असं सांगत आहे. माहिती खरी आहे की खोटी आहे ते आपण बघूया अवघ्या 5 मिनिटात. तर बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि चॅनलवर नवीन आले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशीच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला वेळेवेळेवर मिळत राहणार आणि जेव्हाही व्हिडिओ टाकेल तो अपडेट तुम्हाला लगेच मिळून जाईल. तर बघा, अर्थसंकल्पात PM किसान योजनेच्या हप्त्यात वाढ, शेतकऱ्यांना मिळणार 10,000 रुपये. Installments of PM Kisan Yojana. तर बघा, कधीची अपडेट आहे ही? 27 जुलैची अपडेट आहे 2024. तर ही आताचीच अपडेट आहे. बघूया योजनेची ओळख. बघा, PM Kisan Samman Nidhi ही केंद्र सरकारची एक प्रमुख योजना आहे. तर कोणाची योजना आहे? तर केंद्र सरकारची योजना आहे. या योजनेचा मुख्य उद्देश देशातील सर्व जमीनधारक शेतकरी कुटुंबांना आर्थिक मदत पुरवणे हा आहे. तर काय याचा उद्देश? तर देशातील सर्व जमीनधारक शेतकरी कुटुंबांना आर्थिक मदत पुरवणे हा आहे. शेतकऱ्यांच्या घरगुती गरजा तसेच शेतीशी संबंधित विविध इनपुट गरजा पूर्ण करण्यासाठी ही योजना मदत करते. तर कशासाठी मदत करते? शेतीशी संबंधित विविध इनपुट किंवा गरजा पूर्ण करण्यासाठी योजना मदत करते. आर्थिक सहाय्याचे स्वरूप. या योजनेअंतर्गत पात्र शेतकरी कुटुंबांना दरवर्षी 6,000 रुपये मिळणार होते, म्हणजे मिळत होते, मिळत आहे. आर्थिक मदत दिली जाते. ही रक्कम दर 4 महिन्यांनी 2,000, बघा, दर 4 महिन्यांनी 2,000 रुपयांच्या 3 समान हप्त्यामध्ये थेट शेतकऱ्यांना बँक खात्यात हस्तांतरित केली जाते आणि हे चालू आहे, मिळत आहे. योजनेची प्रगती बघा, आतापर्यंत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या योजनेअंतर्गत 17 हप्ते जारी केले आहेत. बघा, ही योजना चालू झाली तेव्हापासून 17 हप्तेही देण्यात आलेले आहेत. हे दर्शवते की गेल्या काही वर्षात या योजनेची अंमलबजावणी सातत्याने सुरू आहे. सध्या शेतकरी 18व्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहे. तर बरोबर आहे, 18वा हप्ता हा याचा आहे. 17 हप्ता झालेला आहे जून महिन्यात जमा. 18 हप्ता हा ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात येणार. नेक्स्ट बघा, 2024चा अर्थसंकल्प आणि PM किसान. अनेकांची अपेक्षा होती की 2024च्या अर्थसंकल्पात या योजनेअंतर्गत मिळणारी रक्कम वाढवली जाईल, कारण महागाई भरपूर वाढली आहे. त्याच्यामुळे सर्वांची इच्छा आहे की ह्या योजनेचा जो हप्ता आहे त्यात पण वाढ व्हावा ही सर्वांची इच्छा आहे. तर बघा, रक्कम वाढवली जाईल, परंतु 2024च्या अर्थसंकल्पात प्रतिवर्षी 6,000 रुपयांची मर्यादा वाढवण्याचा कोणताही प्रस्ताव नव्हता. त्यामुळे रक्कम पूर्वीप्रमाणेच राहणार आहे. तर योजनेसाठी नोंदणी प्रक्रिया कशी करायची?
तर बघा, PM किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना नोंदणी करणे आवश्यक आहे. नोंदणी प्रक्रिया खालीलप्रमाणे आहे. तर बघा, pmkisan.government.in या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. फार्मर्स कॉर्नर आणि नंतर नवीन शेतकरी नोंदणी या पर्यायावर क्लिक करा. ग्रामीण किंवा शहरी शेतकरी नोंदणी निवडा. बघा, तुम्ही ग्रामीण भागात आहे की शहरी भागात आहे त्याच्यानुसार नोंदणी निवडा. नेक्स्ट आहे तुमचा आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक प्रविष्ट करा आणि राज्य निवडा आणि OTP मिळवा. OTP भरून नोंदणी प्रक्रिया पूर्ण करा. नेक्स्ट बघा, राज्य, जिल्हा, बँक तपशील यासारखी अधिक माहिती भरा. आधार प्रमाणीकरण पूर्ण करा. जमिनीचे तपशील आणि आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. बघा, जमिनीचे तपशील आणि आवश्यक कागदपत्रे अपलोड करा, म्हणजे तिथे काय कागदपत्रे अपलोड करावे लागणार ते तिथे दिलेले असणार, त्याच्यानुसार तुम्ही फॉर्म भरा. लाभार्थी स्थिती तपासणे. नोंदणीनंतर शेतकरी आपली लाभार्थी स्थिती खालील पद्धतीने तपासू शकतात. तर कोणत्या पद्धतीने बघा, PM किसानच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन लाभार्थी स्थिती पर्यायावर क्लिक करा. आधार क्रमांक किंवा खाते क्रमांक टाका. डाटा मिळवा वर क्लिक करा. लाभार्थी स्थिती आणि पेमेंट स्थिती बघा. eKYCची महत्त्वाची भूमिका आहे यात. PM किसान योजनेत नोंदणीकृत शेतकऱ्यांसाठी eKYC अनिवार्य आहे. OTP आधारित eKYC PM kisan पोर्टलवर उपलब्ध आहे. बायोमेट्रिक आधारित eKYC साठी शेतकरी जवळच्या CSC केंद्राशी संपर्क साधू शकतो. बघा, या योजनेचे फायदे कोणते? तर थेट आर्थिक मदत होते. शेतकऱ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात पैसे मिळतात, ज्यामुळे मध्यस्थांची गरज नाही. बघा, थेट आर्थिक मदत होते, शेतकऱ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात पैसे मिळतात, ज्यामुळे मध्यस्थांची गरज नाही. नियमित उत्पन्न. दर 4 महिन्यांनी मिळणारी रक्कम शेतकऱ्यांना नियमित उत्पन्नाचा स्रोत पुरवते. शेती खर्च भागवणे. या रकमेतून शेतकरी बियाणे, खते यासारख्या शेती इनपुटचा खर्च भागवू शकतात. एवढ्या पैशात तर होत नाही, हे एक मेन मुद्दा आहे. कारण या योजनेत जेवढी रक्कम मिळते त्याच्यात वाढ होणे हे गरजेचे आहे आणि वाढवलेसुद्धा पाहिजे. कर्जमुक्ती. बघा, काही शेतकरी या रकमेचा वापर कर्ज फेडण्यासाठी करू शकतात, पण जे काही मिळतात ते शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी मिळतात आणि उपयोगीच पडते पैसा, त्याच्यामुळे जे काही भेटते त्याचा लाभ घेत जायचा. जीवनमान सुधारणे. या आर्थिक मदतीमुळे शेतकरी कुटुंबांचे एकूण जीवनमान सुधारण्यास मदत होते. आव्हाने आणि सुधारणांची गरज. PM किसान योजना अनेक शेतकऱ्यांसाठी वरदान ठरली असली तरी काही आव्हानेही आहेत. तर कोणती आव्हाने बघूया.
रक्कम वाढवण्याची गरज आहे. वाढत्या महागाईमुळे अनेकांची मागणी आहे की वार्षिक 6,000 रुपयांची रक्कम वाढवावी. व्याप्ती वाढवणे. बघा, 6,000 रुपयापेक्षा जास्त भेटले पाहिजे, म्हणजे 10,000 रुपयापर्यंत भेटले पाहिजे, हे सर्वांची मागणी आहे. व्याप्ती वाढवणे. काही भूमिहीन शेतमजूर या योजनेपासून वंचित राहतात, त्यांनाही समाविष्ट करण्याची गरज आहे. तर बघा, लोकांचं असं म्हणणं आहे की जे भूमिहीन आहे, ज्यांच्या शेती नाही, त्यांना पण या समाविष्ट करा. वेळेवर वितरण. काही वेळा हप्ते उशिरा मिळतात, हे टाळण्याची गरज आहे. जागरूकता वाढवणे. अनेक पात्र शेतकऱ्यांना या योजनेबद्दल माहिती नाही, त्यामुळे जागरूकता वाढवणे गरजेचे आहे. त्यामुळे जागरूकता मोहीम राबवण्याची गरज आहे. नेक्स्ट बघा, PM Kisan Samman Nidhi ही भारतीय शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची योजना आहे. थेट आर्थिक मदत देऊन ही योजना शेतकऱ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणत आहे. मात्र वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर या योजनेअंतर्गत मिळणारी रक्कम वाढवण्याची गरज आहे. तर बघा, ही रक्कम वाढली पाहिजे असं सर्वांची म्हणणं आहे, असं सर्वांचीच इच्छा आहे. त्याच्यामुळे वाढली तर पाहिजेनच. आता सरकारचा परत निर्णय काय होते काय नाही ते आपण नक्की अपडेट करून तुम्हाला कळवत राहणार. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. चला.